नमस्कार मंडळी, या जेवण करा दुपारचं मस्तपैकी जेवण चालू. बघा आपले आंबे हे सगळं निवांत बसलो बघा. डब्यामध्ये चुरलोय बाजरीची भाकर आणि वडी, जरा सांडगा म्हणतात बरेच जण. आणि इकडं पाण्याची हे काय भरणी, मस्त पाणी प्या, एक फायबरची वाटी चालू इकडं जेवण. आणि इकडं बघा आपली भाजीपाला हे सगळा. तर काल फवारलेलं त्याच्यामुळं खायनं झालो आहे आपलं भाजी आणि भाकर मस्त चालू आहे. हात भरला बघा या तुम्ही पण जेवाय. आतापर्यंत भिजवाय गेलतो सिंगल फ्यूजनं, रेम पाईप लावला तिकडं. आलं म्हणलं जेवण करून घ्यावा मस्त भारी. तेव्हा तिकडे एक शिल्लक राहिली भाकर बाजरीची. दोन अडीच भाकरी दिली त्या बायकोनं, त्या काही सरत नाहीत आपल्याला आता, भूक काही नाही तेवढी. एक भाकर शिल्लकच राहिली बघा. असं असतं शेतकऱ्याचं, शिल्लकच असतं शेतकऱ्यापाशी कवा ना कवा. तर या मग जेवाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.